प्यायला पाणी नसताना शेतीच्या पाण्यासाठी पैसे घेण्याचे पाप भाजपने केले आहे, पण मी तुम्हाला वचन देतो, खासदार झाल्यावर शेतीला पाणी मोफत दिले जाईल, असे आश्वासन स्वाभिमानीचे उमेदवार विशालदादा पाटील यांनी दरिबडची येथे दिलं आहे. त्यांचा जत तालुका प्रचार दौरा आज मेंढेगिरी येथून सुरू झाला. या प्रचाराच्या सुरुवातीला विशालदादा पाटील बोलत होते. देवनाळ, मेंढीगिरी, उंटवाडी, रावळगुंडी, मुचुंडी, दरिबडाची, संख, भिवर्गी, तिकोंडी, करेवाडी, कोतेबोबलाद या गावांचा दौरा मंगळवारी दुपारीपर्यंत झाला. तालुक्यातील विविध गावात विशालदादांचे फटाक्यांची आतषबाजी करत कार्यकर्त्यांनी अत्यंत उत्साहात स्वागत केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष अविनाश काका पाटील, ज्येष्ठ नेते सुरेश शिंदे सरकार, विक्रमदादा सावंत, बाबासाहेब कोडगे, महादेव अंकलगी, श्रीकांत शिंदे, मच्छिंद्र वाघमोडे, आप्पासाहेब पवार, रमेश पाटील, सिद्ध अण्णा शिरसाट, प्रकाश पाटील, सुभाष बिराजदार, सुरेश कांबळे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले. विशालदादा म्हणाले, स्वर्गीय वसंतदादा म्हैसाळ योजनेचे जनक आहेत. जत तालुक्याला पाणी देण्याचं त्यांचं स्वप्न होतं आणि ते पाणी प्रतीकदादा पाटील यांच्या प्रयत्नामुळेच पूर्ण होत आलं. जत तालुक्याची पाण्याचा प्रश्न वसंतदादा घरच सोडवू शकते. दादांच्या नंतर या योजनेचे काम थांबले होते, परंतु सन 2009ला प्रतीकदादा खासदार झाले आणि या योजनेचा AIBPमध्ये समावेश करण्यात आला. प्रतीकदादांनी आपल्या कार्यकाळात 1000 कोटी रुपये त्यासाठी आणले आणि त्याचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न मात्र अनेक जणां करत आहेत. प्रत्येकाच्या शेतात पाणी आलं हे आमचं ध्येय आहे आणि हे पाणी शेतकऱ्याला फुकट मिळालं पाहिजे आणि कसल्याही परिस्थितीत जत तालुक्यातील शेतकऱ्याला म्हैसाळ योजनेचे पाणी मी मोफत मिळवून देईन. आपल्या खासदारांनी विरोधी गावात 13 लाख रुपये गोळा केले आणि पाणी आले म्हणून हत्तीवरून मिरवणूक काढली आणि मिरवणूक संपेपर्यंत आलेलं पाणी हे गेलं. गोळा केलेल्या 13 लाख रुपयामध्ये फक्त 3 लाख रुपये शासनाला भरले, उर्वरित 10 लाख रुपये अशीच उधळपट्टी केली. असा उधळपट्टी करणारा खासदार फक्त लुटण्याचा उद्योग करत आहे, अशी टीका विशालदादा पाटील यांनी केली आहे. खासदारांनी दिल्लीत जाऊन काय करायचं असतं हेच मुळात आपल्या खासदारांना कळालं नाही. ज्यांना हिंदी आणि इंग्रजी साधं बोलता येत नाही तेच दिल्लीत जाऊन काय दिवे लावणार आहेत हे आपल्याला माहीत आहे. पण तुम्ही आपल्या सर्वांचे प्रश्न संसदेपुढे मांडण्याचा मला विश्वास आहे.
आज जत तालुक्याची अवस्था अतिशय भयानक आहे. जनावरांना प्यायला पाणी नाही, चारा नाही, माणसांना प्यायला पाणी नाही. अशा अवस्थेत टँकरसुद्धा मिळू शकत नाही. मी आपल्याला न्याय मिळवून देईल, असं विशालदादा म्हणाले.